नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपट आणि नाट्यवर्तुळात आपल्या अभिनयाची छाप पाडणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीने या जगाचा निरोप घेतला. चला तर मित्रांनो, पाहूयात कोण आहेत त्या दिग्गज अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अनेक मराठी चित्रपट आणि साठहून अधिक नाटकांमध्ये विविध भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री saroj sukhatnkar यांचे निधन झालेले आहे. त्यांनी अतिशय लोकप्रिय नाटकाचे जवळपास तीनशेहून अधिक प्रयोग पार पाडले होते. अनेक दिग्गजांसमवेत काम करण्याची संधी मिळालेल्या saroj sukhatnkar यांनी बहुतांश चित्रपटामध्ये चरित्र अभिनेत्री म्हणून भूमिका निभावल्या होत्या. प्रेमा तुझा रंग कसा, कौल दे खंडेराया, एकटा जीव सदाशिव, अष्टविनायक, ज्योतिबाचा नवस, भिंगरी, धूमधडाका, इरसाल कार्टी या आणि अशा अनेक चित्रपटातून त्यांना अभिनय पाहण्याची प्रेक्षकांना संधी मिळाली होती. महाराष्ट्र शासनाच्या विभागासह इतरही अनेक पुरस्काराने अभिनेत्री saroj sukhatnkar यांना गौरवण्यात आलेले होते. त्यांनी अमृतवेल आणि tujhyat jeev rangala या मालिकातूनही विविध भूमिका साकारल्या होत्या. अभिनेत्री अलका कुबल यांच्या समवेत धनगरवाडा हा त्यांचा अखेरचा चित्रपट ठरला होता. अशा दिग्गज अभिनेत्री saroj sukhatnkar यांच्या निधनाने संपूर्ण कलाविश्वात हळहळ व्यक्त केली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री saroj sukhatnkar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.